अरे 84 लक्षी फिरता आला, प्यारसीन झाला. दया आली देवाला न जन्म मनुष्यात दिला. अरे दया आली देवाला न जन्म मनुष्यात दिला. अरे 9 महिन्याची उलटी मोठ बांधून गर्भाला, रक्ता मोता मध्ये जात ना होती या जीवाला. आणि रक्ता मोता मध्ये जात ना होती या जीवाला. अरे कासावीस होऊन प्रार्थना करतो देवाला, सोहम शब्द जपून येथून काढावे मजला. अरे सोहम शब्द जपून येथून काढावे मजला. अरे दयावंत भगवान येऊन बसले दरवाजाला, खिडके वाटे दोन लाल दावे जीवाला. अरे खिडके वाटे दोन लाल दावे जीवाला. अरे लालाच्या आशेन मूर्छना देऊन बाहेर आला, कोणा दाखवले लाल सोहम शब्द विसरला. अरे कोणा दाखवले लाल सोहम शब्द विसरला. अरे संसार चिंता पारत हंता हया जीवाला, माझर माझ करता जन्म आकारात गेला. अरे पाचव्या वर्षी कवडे गोटे घेऊन हातात, अरे विठ्ठल दांडू भवरा चेंडू खेळे भगवंत. अरे विठ्ठल दांडू भवरा चेंडू खेळे भगवंत. कोणी लिहित कोणी पोच तर कोणी विद्या घेत, काही वस्त त्याच्या हाताखाली तालीम शिकत. अरे काही वस्त त्याच्या हाताखाली तालीम शिकत. अरे काही घेऊन हाती तराजूर मापे मोजीत, सर्वत जमा खर्च करून हिशोब लावत. सर्वत जमा खर्च करून हिशोब लावत. अरे काही करून भलत कोस तर अवत वेटीत, अवतावर ते उभं राहता थरथर कापत. अवतावर ते उभं राहता थरथर कापत.
20 वर्षामध्ये आल्यावर विषय तरुण भरला. परपंचामध्ये काही सुचेना, फुल पडले त्याला. हे परपंचामध्ये काही सुचेना, फुल पडले त्याला. अरे संसार चिंता फारच हंता हया जीवाला. माझर माझ करतर जन्म आकारात गेला. अरे 30 वर्षामध्ये आल्यावर परपंचिक झाला. परपंचामध्ये धडते व ते कैसा देव आला. अरे परपंचामध्ये जडते व ते कैसा देव आला. हे 40व्या वर्षी दात मग लागते दुखाला. अरे अरे रे करून खातो आठवे देवाला. अरे अरे रे करून खातो आठवे देवाला. असंच करता 50 वर्षे आले तर भरतीला. भजन पूजन कधी नाही घडलं ह्या परपंचाला. अरे भजन पूजन कधी नाही घडलं ह्या परपंचाला. अरे संसार चिंता फारच हंता हया जीवाला. माझर माझ करता जन्म आकारात गेला. 60व्या वर्षी काठी घेऊन हातात, रात्रंदिवस किरकिर करत उघडे बसत. अरे रात्रंदिवस किरकिर करत उघडे बसत. अरे 70 मध्ये आल्यावर तीर्थ वाणी दिसत. फाटकेर तुटके वस्त्र याला चांगले कोण घेत. अरे फाटकेर तुटके वस्त्र याला चांगले कोण घेत. 80 वर्षामध्ये आल्यावर अपयश म्हणत. धट्टे कट्टे गेले न याला मरण नाही येत. अरे धट्टे कट्टे गेले न याला मरण नाही येत. अरे 90 मध्ये आल्यावर तरी जबान पिळत. राम म्हणाया जात तोंडामध्ये लांब लांब येत. राम म्हणाया जात तोंडामध्ये लांब लांब येत.
असंच करता 100 वर्षे आले तर भरतीला, भजन पूजन कधी नाही घडलं ह्या परपंचाला. भजन पूजन कधी नाही घडलं ह्या परपंचाला. अरे मत्ताजी रे सांगे माधुला संबळ आशात, सद्गुरूची सेवा करुणे कर साधन पुरत. सद्गुरूची सेवा करुणे कर साधन पुरत. तर संसार चिंता पारद हंता या जीवाला, माजर माज करता जन्म आकारात गेला.
माजर माजर करता जन्म आकारात गेला.